मासिक पाळीत किंवा अडचणीत मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत कसं करायचं? मासिक पाळीत लक्ष्मी मातेची पूजा कशी करावी? अनेक स्त्रियांच्या मनात हा प्रश्न असतोच असतो. मग थांबा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मार्गशीर्ष महिना म्हणजे साक्षात देवी लक्ष्मी मातेच्या कृपेचा महिना. या महिन्यात येणारे गुरुवारचे व्रत म्हणजे सुख, समृद्धी आणि वैवाहिक सुखाची कामना करणाऱ्या स्त्रियांसाठी एक महत्त्वाचं पर्वच आहे. पण अनेकदा मनात प्रश्न येतो की काही अडचणी असल्यास हे व्रत कसं करावं, विशेषतः मासिक पाळीत किंवा प्रवासात असताना काय करावं. चला तर मग या एक एक करून सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिना भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. असं मानलं जातं की हे व्रत केल्यानं घरात सुख समृद्धी येते, धनधान्याची कमतरता भासत नाही आणि विवाहित स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं. अनेक स्त्रिया मनोभावे हे व्रत करतात, पण कधी कधी अचानक उद्भवणाऱ्या परिस्थितीमुळे किंवा शारीरिक अडचणींमुळे मनात संभ्रम निर्माण होतो की आता काय करावं. मग मासिक पाळी आली तर मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत कसं करावं? ही एक अत्यंत सामान्य आणि नैसर्गिक शारीरिक प्रक्रिया आहे, जी स्त्रियांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. पारंपरिक विचारानुसार मासिक पाळीच्या काळात स्त्रियांना कोणतेही धार्मिक कार्य किंवा पूजा करण्यास मनाई असते, परंतु काळानुसार आणि आधुनिक विचारानुसार भक्ती ही मनाची आणि श्रद्धेची गोष्ट आहे. जर तुम्हाला पारंपरिक विचार जपायचे असतील आणि मासिक पाळीचा काळ असेल तर तुम्ही लक्ष्मी मातेच्या मूर्तीला किंवा फोटोला स्पर्श न करता मानसिक पूजा करू शकता, असे अनेक तज्ज्ञही सांगतात. तुम्ही लक्ष्मी स्तोत्र, श्रीसुक्त किंवा इतर मंत्रांचे मनातल्या मनात पठण करू शकता. घरातील इतर सदस्य ही पूजा करू शकतात आणि तुम्ही दूर बसून देवीचं स्मरण करू शकता. दुसरी पद्धत अशी की काही घरामध्ये मासिक पाळीच्या चौथ्या किंवा पाचव्या दिवसापासून पूजा करण्याची मुभा असते. जर मासिक पाळी थांबली असेल या काळात तुम्ही स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजा करू शकता, परंतु शक्य असल्यास मूर्ती किंवा फोटोला थेट स्पर्श न करता एक स्वच्छ जागेवर पूजा करावी. हे आपापल्या पद्धतीने आणि योग्य मार्गदर्शनाने तुम्ही करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मासिक पाळी ही अपवित्रता नाही, तर ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्यामुळे मनामध्ये कोणतीही अपराधी भावना ठेवू नका. तुमची श्रद्धा आणि भक्ती महत्त्वाची आहे. फक्त देवीचं स्मरण करा, नामस्मरण करा, आरती ऐका किंवा पोथी वाचा किंवा ऐका सुद्धा. हे देखील व्रताचाच एक भाग आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची कथा तुम्ही ऐकणार असाल तर त्यासंबंधित व्हिडिओची लिंक तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही लिंक मिळेल. दर गुरुवारी तुम्ही फक्त गुरुवारच्या व्रताची कथा ऐकली तरी या व्रताचं फळ मिळतं, असेही अनेकांचे अनुभव आहेत.
आता इतर अडचणी असतील तर काय करावं? जसं प्रवास करत असाल, आजारपण असेल किंवा वेळेचा अभाव असेल तर जर तुम्ही प्रवासात असाल आणि घरी पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही जिथे असाल तिथे एका स्वच्छ ठिकाणी देवी लक्ष्मीचं स्मरण करा. तुमच्याजवळ जर छोटा देवी लक्ष्मी मातेचा फोटो असेल तर तो समोर ठेवून मानसिक पूजा करा. लक्ष्मी स्तोत्राचं पठण करा. नैवेद्य शक्य नसेल तर साखरेचा किंवा फळांचा नैवेद्य दाखवू शकता. आता जर आजारपण असेल, तुम्हाला ताप किंवा इतर काही आजार असतील ज्यामुळे शरीरात अशक्तपणा असेल तर इतरांकडून पूजा करून घ्या. तुम्ही फक्त देवीचं नामस्मरण करा आणि लवकरच बरे होण्याची प्रार्थना करा. मी आजारी असल्यानं पूजा करू शकत नाही तरी तू मला आशीर्वाद दे अशी प्रार्थना तुम्ही करू शकता. आता कामामुळे किंवा इतर जबाबदाऱ्यांमुळे वेळ कमी असल्यास तुम्ही पूजा थोडक्यात उरकू शकता. फक्त एक दिवा लावून देवीचं स्मरण करून आरती करून आणि साधा नैवेद्य दाखवूनही तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत पूर्ण करू शकता. महत्त्वाचं म्हणजे मनापासून केलेली भक्ती. आता उपवास आणि उद्यापनाबद्दल बोलायचं झालं तर उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही फलाहार किंवा सात्विक आहार घेऊ शकता. उद्यापनाच्या दिवशी जर तुम्हाला मासिक पाळी किंवा इतर काही अडचण असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा घरातील इतर सदस्यांकडून उद्यापन करून घेऊ शकता. उद्यापन पूर्ण झालं नाही म्हणून लक्ष्मी मातेचा कोप होईल असा गैरसमज अजिबात ठेवू नका. देवी फक्त तुमची भक्ती आणि श्रद्धा पाहते. म्हणूनच मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे आपल्या श्रद्धेचं प्रतीक आहे. शारीरिक अडचणी किंवा परिस्थितीमुळे हे व्रत पूर्ण शक्य झालं नाही तर असं वाटून खचून जाऊ नका. मनापासून केलेली भक्ती ही सर्वात श्रेष्ठ आहे. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत मनातील श्रद्धेनं आणि शुद्ध भावनेनं देवी लक्ष्मीचं स्मरण करा. देवी लक्ष्मीचं महात्म्य वाचा किंवा गुरुवारच्या व्रताची कहाणी ऐका. देवी लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करेल आणि तुमच्यावर सदैव तिची कृपा राहील. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्याकडे काही प्रश्न असल्यास किंवा तुम्ही मासिक पाळीत मार्गशीर्ष गुरुवार कसा करता हे देखील नक्की शेअर करा, जेणेकरून इतरांनाही त्या संदर्भात माहिती मिळेल.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.